नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोरोची दसरा फेस्टिवलमध्ये तिसऱ्या दिवशीही रेकॉर्ड डान्स स्पर्धा व झिम्मा फुगडी स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. या कार्यक्रमाची सुरुवात सुवासिनींची ओटी भरून करण्यात आली. माहेरवासिनींची एक ओटी भरून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला. यामुळेच महिला वर्गात एक समाधान व्यक्त केले जात होते. कोरोची ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने आयोजित केलेल्या दसरा फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये महिलांच्या उदंड प्रतिसादात झिम्मा फुगडी स्पर्धा व रेकॉर्ड डान्स स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन माजी ग्रामपंचायत सदस्य जॉबर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते मारुती बन्ने, रमेश पाटील, शहाजी कांबळे, कोरोची गावचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे, त्याचबरोबर पोलीस पाटील सावकार हेगडे आणि माजी उपसरपंच विकी माने यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य स्नेहल कोरोचीकर, हलिमा संधी, वंदना शिरसाटी, दमयंती उकिरडे यांच्या शुभहस्ते करून ही स्पर्धा सुरुवात करण्यात आली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. चला तर पाहूया या कार्यक्रमाची थोडक्यात झलक.
तुपाला काकडी तुप तुप तुपला तुपाला काकडी, हे सुप पुण्या नगरीत, हे सुप पुण्या नगरीत, हे सुप. पेट्या मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. एक सुसो, दोन सुसो. आगमन तू आता, येऊ कितीही वादळ वार, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग, माझी माई, बाई ही जगताचा आधार.
अगोटा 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 अगोटा
विजयाधारी संकटहारी, बाई जगदंबा दुर्गा भवानी. मी जिजाऊ पायाराणी, येसुबाई मी तलवारधारी. मी झेंशी अन्नपूर्णा, मी सुरक्षा दारोदारी. महाराष्ट्रात मी शिक्षिका.
अगोटा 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 अगोटा.
करमे नाही त्याला. काय आणलं तुला? कसं सांगू तुला? काय आणलं तुला? लाज वाटते मला, ईशा, लाज वाटते मला.
तौली तौली ग, कंबर लावली लावली ग, अग ताम तौली तौली ग, कंबर लावली लावली ग, ताम तौली तौली ग, कंबर लावली लावली ग.
नाटाभरी नाच करी नल कौतीच तारू, नाटाभरी नाच करी नल कौतीच तारू. मुजरा हो घ्यावा माझा सलामीचा मुजरा, हो घ्यावा माझा सलामीचा मुजरा.